मी दुसऱ्या शहरात राहून नोकरी करत होते. एके दिवशी माझ्या वडिलांची तब्येत अचानक खूप खराब झाली. त्यामुळे आईने मला लगेचच मध्यरात्री फोन करून घरी बोलावले, कारण मी माझ्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी आहे. मी काहीही विचार न करता मध्यरात्री कॅब बुक केली आणि लगेचच निघाले. पण रस्त्यात चार मुलांनी मला एकटीला पाहून घेरले आणि त्यांनी मला झुडुपांमध्ये ओढून नेले. मग त्यानंतर त्यांनी एक एक करून माझ्यासोबत. माझं नाव रुपाली आहे. मी बावीस वर्षांची सुंदर मुलगी होते. मी माझ्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी आहे. मी लहानपणापासूनच अभ्यासात खूप हुशार होते आणि मला माझ्या पायांवर उभं राहून माझ्या आई वडिलांचं नाव उज्ज्वल करायचं होतं. माझ्या आई वडिलांचंही हेच स्वप्न होतं की मी लवकरच चांगली नोकरी करावी. परंतु दुसऱ्या शहरात जाऊन नोकरी करण्यास ते कठोर विरोधात होते, कारण त्यांचं असं मत होतं की एकटी मुलगी नवीन शहरात पोहोचल्यावर कोणत्याही धोक्याचा शिकार होऊ शकते. म्हणूनच त्यांनी मला सांगितलं की तू नोकरी तर करू शकतेस, पण ती नोकरी अशी असावी ज्यात तू दिवस मावळण्यापूर्वीच घरी परत यावं आणि त्याच शहरात नोकरी करावी. परंतु मी माझ्या आई वडिलांच्या या विचारसरणीच्या विरोधात होते. मला असं वाटत होतं की आजच्या मुली कोणत्याही प्रकारच्या समस्यांना एकट्याने सामोरे जाऊ शकतात आणि आता तर काळही खूप बदलत आहे. आता तर मुली उशिरापर्यंत ऑफिसमध्येच काम करतात आणि एकट्या राहून नवीन शहरात आपल्या नोकरीसह सगळं काही चांगल्या प्रकारे सांभाळू शकतात. मीही माझ्या सर्व गोष्टी स्वतःच मॅनेज करू इच्छित होते आणि एक जबाबदार व्यक्ती बनू इच्छित होते, कारण मी लहानपणापासूनच पाहिलं होतं की माझ्या आईला प्रत्येक छोट्या गोष्टीत निर्णय घेण्यात खूप अडचणी येतात आणि ती कोणताही निर्णय वडिलांच्या सल्ल्याशिवाय घेऊ शकत नव्हती. मी नेहमीच आईला समजावत असे की कमीत कमी घरच्या गोष्टींमध्ये तरी तिने स्वतःवर विश्वास ठेवून निर्णय घ्यावा. परंतु वडिलांनी सुरुवातीपासूनच तिला कोणत्याही गोष्टीत पुढे ठेवले नव्हते, ज्यामुळे ती प्रत्येक लहान सहान गोष्टींसाठी वडिलांवर अवलंबून राहिली होती. जर तिला बाजारातही जायचं असायचं तरी तिला कोणत्या ना कोणत्या आधाराची गरज भासायची. मला या सगळ्या गोष्टींवर खूप राग यायचा, कारण मला असं वाटायचं की प्रत्येक व्यक्तीला एवढं तरी जबाबदार असावं की ती योग्य वेळी योग्य निर्णय स्वतः घेऊ शकेल, ना की प्रत्येक लहान गोष्टीसाठी दुसऱ्यावर अवलंबून राहील. असं म्हणतात ना की तुम्ही जसं अपेक्षा करता तसं नेहमीच घडेल असं नाही. तसंच माझ्यासोबत घडलं. माझ्या आई वडिलांना असं वाटत होतं की मी या शहरात नोकरी करावी, परंतु माझी नोकरी दुसऱ्या शहरात लागली. त्यामुळे त्यांना खूप मोठा धक्का बसला. त्यांनी मला नोकरी करण्यास नकार दिला, पण ती नोकरी खूप चांगली होती, ज्यामुळे माझं भविष्य आणखी उज्ज्वल होऊ शकत होतं. म्हणून मी त्यांना कसं तरी समजावलं आणि वचन दिलं की मी कोणतीही समस्या येऊ देणार नाही आणि माझ्या जिद्दीवर मी दुसऱ्या शहरात नोकरी करण्यासाठी आले.
मी आत्मविश्वासाने भरलेली मुलगी होते, त्यामुळे खूपच लवकर मी सगळ्या गोष्टी खूप चांगल्या प्रकारे मॅनेज केल्या. माझं राहण्याचं व्यवस्थापनही खूप चांगल्या ठिकाणी केलं, जिथे मी सुरक्षित होते. ऑफिसमध्येही मी सर्वच कामे खूप चांगल्या प्रकारे समजून घेतली होती. सगळं काही खूप छान चाललं होतं. फक्त एकच प्रॉब्लेम होता की माझ्या ऑफिसचं काम खूपच जास्त होतं, ज्यामुळे मला नेहमीच उशीर व्हायचा. यामुळे माझे आई वडील खूप तणावात असायचे आणि म्हणूनच रोज रात्री नऊ वाजता त्यांचा फोन माझ्याकडे यायला सुरुवात व्हायची, हे विचारायला की मी घरी पोहोचले की नाही. मी फ्लॅटवर पोहोचेपर्यंत ते मला वारंवार फोन करून विचारत असायचे. या दिवसात काम खूपच वाढलं होतं, ज्यामुळे मला नेहमीच रात्री अकरा वाजायचे. खरं तर घरी जाताना मलाही थोडी भीती वाटायची, कारण माझा फ्लॅट अशा ठिकाणी होता जिथून मला एक सुनसान पूल पार करावा लागायचा. पण तरीही मी स्वतःवर विश्वास ठेवून तिथून जलद पावलं टाकत जायचे. माझे दिवस असेच चालले होते की एके दिवशी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास माझ्याकडे अचानक आईचा फोन आला. तिने सांगितलं की तुझ्या वडिलांना हार्ट अटॅक आला आहे, तू ताबडतोब इथे ये. वडिलांच्या हार्ट अटॅकची बातमी ऐकून मी खूपच घाबरून गेले. मला काहीच कळत नव्हतं की मी काय करावं. मी आईला सांगितलं की तुम्ही त्यांना लगेचच हॉस्पिटलमध्ये घेऊन जा, मीही इथून ताबडतोब निघते. फोन ठेवल्यावर मी ऑफिसमध्ये इकडे तिकडे पाहिलं, पण माझे एकही सहकर्मी ऑफिसमध्ये नव्हते. मला सोडून बाकी सगळे घरी निघून गेले होते. आता मला काहीच सुचत नव्हतं की मी काय करू. मग मी झटपट माझं सामान पॅक केलं आणि एक कॅब बुक केली. माझा असा विचार होता की कॅब बुक करून मी सरळ घरी पोहोचेन, मध्ये कुठेही थांबावं लागणार नाही, त्यामुळे काहीच टेन्शनही येणार नाही. माझं घर ऑफिस पासून साधारणतः तीन तासांच्या अंतरावर होतं. घाईघाईत मी कॅब बुक केली आणि ऑफिस बाहेर येऊन कॅबची वाट पाहू लागले. तेव्हाच आईचा पुन्हा फोन आला. ती म्हणाली की डॉक्टरांनी ऑपरेशन करण्यास सांगितलं आहे, पण ऑपरेशनच्या आधी त्यांनी एक फॉर्मवर सही करायला सांगितली आहे, ज्यात लिहिलं आहे की तुझ्या वडिलांना काही झालं तर याची जबाबदारी डॉक्टरांची नसेल आणि हे ऑपरेशन आपल्या परवानगीने केलं जात आहे. मी आईला सांगितलं की तुम्ही त्या फॉर्मवर सही करा, पण आई खूप घाबरली होती आणि ती रडू लागली. ती म्हणाली की मी सही करू शकत नाही, इतका मोठा निर्णय मी स्वतः घेऊ शकत नाही. रुपाली, तू जितक्या लवकर शक्य आहे तितक्या लवकर इथं ये. मला काहीच समजत नाही की आता काय करावं. मी आईला खूप समजावलं की आई, कमीत कमी या कठीण घडीत तरी तुम्ही निर्णय घ्या. पण ती सतत रडत होती आणि एकच सांगत होती की तू लवकर ये आणि स्वतः येऊन हा निर्णय घे की पप्पांचं ऑपरेशन करायचंय की नाही.
या घाई गडबडीत मला काहीच कळत नव्हतं आणि दुसरीकडे कॅबही लवकर येत नव्हती. मी आईला सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, मी इथून निघते. मी विचार केला की एकदा का कॅबमध्ये बसल्यावर मी आईला नीट समजावे. थोड्या वेळाने कॅब आली. कॅबमध्ये बसल्यावर मी ड्रायव्हरला ओ टी पी सांगितला आणि पोहोचायचं ठिकाण सांगितलं. जेव्हा मी कॅब बुक करत असे तेव्हा नेहमी असं दाखवत असे की कोणीतरी मला घ्यायला येत आहे आणि मी कॅबचा नंबर आणि ड्रायव्हरची सगळी माहिती आधीच कोणाला तरी सांगते. या वेळेसही मी कॅबमध्ये बसताच लगेचच हे सगळं केलं. थोड्याच वेळानंतर आईचा पुन्हा फोन आला. त्यामुळे मी तिला पुन्हा समजवायला सुरुवात केली. पण ती सतत एकच गोष्ट सांगत होती की तू कसं बसं करून लवकर ये आणि मला तुझीही काळजी वाटते. इतक्या रात्री तुला एकटीला तिथून यावं लागतंय, तू स्वतःची काळजी घे. एकटी मुलगी म्हणजे उघडी तिजोरी असते. कुठलीही वाईट गोष्ट झाली तर आपण कोणाला तोंड दाखवण्यास लायक राहणार नाही. मी आईला समजावलं की तू हे सगळं फोनवर बोलू नकोस, कारण ड्रायव्हरला या गोष्टी ऐकू येत आहेत. थोड्या वेळानंतर मी फोन ठेवला. तेवढ्यात काही क्षणानंतर कॅब ड्रायव्हर माझ्याशी बोलला, काय झालं मॅडम, तुम्ही खूपच टेन्शनमध्ये दिसत आहात. तुमच्या घरी कोणी खूप आजारी आहे का? यावर मी थोडं कठोरपणाने त्याला म्हटलं, तुला याच्याशी काही घेणं देणं नाही, तू शांतपणे गाडी चालव. तो काही वेळासाठी गप्प बसला, पण नंतर पुन्हा तो म्हणायला लागला की तुम्ही इतक्या रात्री एकट्या का जात आहात? त्याच्या प्रश्नांमुळे मला भीती वाटायला लागली. मला असं वाटलं की हा माझ्याबद्दल काहीतरी वाईट विचार करत आहे, म्हणूनच इतकी सगळी माहिती माझ्याकडून विचारून घेतोय. मला आईवरही राग यायला लागला की तिला हे सगळं फोनवर सांगायची काय गरज होती. आता याने माझ्या गोष्टी ऐकल्या आहेत, म्हणूनच हा माझा फायदा उचलण्याचा प्रयत्न करत आहे. मी त्याला सांगितलं की तू जसा विचार करतोय तसं काहीही नाहीये, त्यामुळे तू चुपचाप गाडी चालव, कारण मला लवकरात लवकर पोहोचायचंय. तो पुन्हा गाडी चालवू लागला. भीतीने मला तहान लागली होती. मी माझ्या पर्समध्ये हात घातला तर माझी पाण्याची बाटली ऑफिसमध्येच राहिली होती. मी विचार केला की काही वेळ माझी तहान तशीच कंट्रोल करावी, पण माझा घसा कोरडाच पडत चालला होता. मला श्वास घेण्यासही त्रास होऊ लागला. मी ड्रायव्हरला सांगितलं की पुढे कुठेही ढाबा दिसला तर तिथून एक पाण्याची बाटली घे. ड्रायव्हर म्हणाला की मॅडम, इतक्या रात्री कुठल्याही ढाब्यावर गाडी थांबवणं अजिबात सुरक्षित नाही. मी त्याला सांगितलं की तू तुझं ज्ञान तुझ्याकडे ठेव, मला खूप तहान लागली आहे, म्हणून चुपचाप एक बाटली घे. तो म्हणाला, मॅडम, माझ्याकडेही एक पाण्याची बाटली आहे, तुम्ही हे पाणी प्या. त्याने माझ्या दिशेने बाटली पुढे करताच मी पटकन ती बाटली घेऊन टाकली, कारण मला खूप तहान लागली होती. पण बाटलीचं झाकण उघडताच अचानक माझ्या मनात शंका आली. मी विचार केला की असं तर नाही ना की याने आधीच पाण्यात काही नशेची औषधं मिसळून ठेवली असेल, म्हणून याने मला तहान लागली असं ऐकल्यावर लगेचच आपली पाण्याची बाटली मला दिली. हा विचार करताच मी बाटलीचं झाकण बंद केलं आणि त्याला बाटली परत दिली. थोड्याच वेळाने तो कॅब ड्रायव्हर मला म्हणाला, मॅडम, तुम्ही पाणी पिलं नाही?
त्याचं बोलणं ऐकून मी थोडी चकित झाले. याचा अर्थ तो माझ्यावर नजर ठेवत होता. आधी मला असं वाटलं की मी त्याला रागवावं, पण मग विचार केला की यावेळेस फक्त तोच माझ्या सोबत आहे. जर मी त्याच्याशी जास्त कठोरपणे वागले तर तो काहीतरी चुकीचं करू शकतो. मी त्याला सांगितलं की खरं म्हणजे मी फक्त बिस्लरीचंच पाणी पित असते, म्हणून पुढे जे काही ढाबा असेल तिथे गाडी थांबवून एक बाटली घे. यावर तो पुन्हा बोलू लागला की मॅडम, माझं ऐका, इतक्या रात्री कुठल्याही ढाब्यावर गाडी थांबवणं योग्य नाही, कारण रात्रीच्या वेळी ढाब्यावर चुकीच्या प्रवृत्तीचे लोक बसलेले असतात. जर त्यांनी पाहिलं की माझ्या गाडीत एकटी मुलगी आहे तर खूप मोठी समस्या निर्माण होईल. यावर मी त्याला सांगितलं की तू खूप जास्त बोलतोयस, जितकं मी तुला सांगते तितकंच कर. थोडं पुढे गेल्यावरच एक ढाबा आला आणि ड्रायव्हरने ढाब्यावर गाडी थांबवली आणि तो पाण्याची बाटली घेण्यासाठी गेला. मी ढाब्याबाहेर पाहिलं तर चार मुलं समोरच्या टेबलवर बसून खूप दारू पित होती. त्या चार मुलांनी माझ्याकडे पाहताच त्यांच्या चेहऱ्यावर एक घाणेरडं हसू दिसू लागलं. मी पटकन माझा स्टॉल काढला आणि तोंड झाकून घेतलं. त्या चारही मुलांना पाहून माझ्या अंगाची थरथर सुरू झाली होती. एकीकडे ड्रायव्हर अजूनही पाण्याची बाटली घेऊन आला नव्हता आणि दुसरीकडे ती चारही मुलं त्यांच्या जागेवरून उठून माझ्याकडे चालत येत होती. आता तर मला अजूनच भीती वाटायला लागली. तेवढ्यात कॅब ड्रायव्हर धावत आला आणि त्याने गाडीत बसून लगेचच गाडी सुरू केली. त्या मुलांनी गाडीच्या खिडकीजवळ येऊन जोरात म्हटलं, वाह, काय माल आहे, काय माल घेऊन चाललायस तू, जरा आम्हालाही तर चाखू दे. तेवढ्यात कॅब ड्रायव्हरने गाडी जोरात पळवली आणि म्हणाला, पाहिलं मॅडम, मी तुम्हाला यासाठीच सांगत होतो की कुठल्याही ढाब्यावर गाडी थांबवू नका. मलाही समजलं की खरंच ड्रायव्हर बरोबर बोलत होता. मी त्याचं ऐकलं नाही आणि ढाब्यावर गाडी थांबवायला सांगून चूक केली. पण मग विचार केला की चला काही नाही, कमीत कमी त्या मुलांपासून सुटका तरी झाली. मी म्हणाले, हो भाऊ, तुम्ही बरोबर सांगत होतात, पण मला खूप तहान लागली होती म्हणून मी गाडी ढाब्यावर थांबवायला सांगितली. तो म्हणाला, ठीक आहे, काही हरकत नाही, आता मी तुम्हाला लवकरात लवकर घरी पोहोचवतो. मी पाण्याच्या बाटलीतून दोन घोट घेतले आणि थोडी शांत झाले. पण तेवढ्यात कारच्या साईड मिररमध्ये मला ते मुलं दिसू लागले जे जोरजोरात ओरडत होते की हा माल तर आम्ही चाखूनच राहू. ते मुलं हायवेवर गाडी खूप वेगाने चालवत होते. आता तर माझा आणि ड्रायव्हरचा घामच फुटायला लागला. कॅब ड्रायव्हर मला म्हणाला की बघितलं मॅडम, तुम्ही किती मोठं संकट अंगावर ओढून घेतलं आहे. मी तुम्हाला यासाठीच वारंवार नाही म्हणून सांगत होतो. यावर मी म्हणाले की मला काय माहित होतं की ही मुलं माझ्या मागेच लागतील.
तो म्हणाला, आजकाल माणूस राक्षस बनला आहे, म्हणूनच मी तुम्हाला वारंवार समजावत होतो. ड्रायव्हरने गाडीची स्पीड अजून वाढवली. तो म्हणाला, तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला काहीही होऊ देणार नाही. तो हायवेवर गाडी पूर्ण स्पीडने पळवत होता, पण ते मुलंही आपली गाडीची स्पीड वाढवून आमच्या कॅबला पकडण्याचा प्रयत्न करत होते. ते वारंवार त्यांच्या गाडीने आमच्या कॅबला धक्का मारत होते. कॅब ड्रायव्हरने लगेचच मला सांगितलं की मॅडम, पोलिसांना फोन करा, नाहीतर आपण खूप मोठ्या संकटात अडकणार आहोत. खरं तर या घाबरटीत मी पोलिसांबद्दल विसरूनच गेले होते. आतापर्यंत मी कॅब ड्रायव्हरवर संशय घेत होते, पण आता मला कॅब ड्रायव्हरमध्येच देव दिसायला लागला होता. मी लगेचच पोलिसांना फोन करायला सुरुवात केली, पण बघते तर काय, माझ्या फोनला नेटवर्कच नव्हते. मी म्हणाले, भाऊ, माझ्या फोनला नेटवर्क नाहीये. कॅब ड्रायव्हरने लगेचच आपला फोन माझ्या दिशेने दिला आणि म्हणाला, मॅडम, तुम्ही माझ्या फोनवरून नंबर मिळवा. पण त्याच्या फोनलाही नेटवर्क नव्हता. आता तर माझे हातपाय थरथरायला लागले. आता मला काहीच सुचत नव्हतं. माझ्या मेंदूने काम करणंच बंद केलं होतं. पण कॅब ड्रायव्हर अजूनही माझ्याशी बोलत होता की मॅडम, तुम्ही दोन्ही फोनमध्ये सतत प्रयत्न करत राहा, कदाचित कुठेतरी नेटवर्क मिळेल आणि आपण पोलिसांना फोन करू शकू. तो गाडीचा वेग वाढवत होता आणि मला प्रयत्न करत राहण्यास सांगत होता. तेवढ्यात त्या मुलांच्या गाडीने आमच्या कॅबला जोरदार धडक दिली आणि त्यांची गाडी आमच्या कॅबच्या अगदी जवळ आली. त्यांच्यातील एकाने मला डोळा मारला आणि दुसरा म्हणाला, राणी, काहीही झालं तरी आज तुला आपलं बनवूनच सोडू. ते इतक्या वाईट पद्धतीने दारू पिऊन गाडी चालवत होते की त्यांची गाडी वारंवार आमच्या कॅबला धडक देत होती. कॅब ड्रायव्हर म्हणाला की मॅडम, आज मला असं वाटतंय की आपण जिवंत राहणार नाही. हे लोक अपघात घडवूनच राहतील आणि जर एकदा गाडी थांबली तर मी एकटा आहे, मी तुम्हाला कसं वाचवणार? ते चार आहेत आणि हे चार जण मिळून माझं जे काही करतील ते करतील, पण तुमच्यासोबत तर दरिंदगीची सर्व हद्द पार करतील. आता माझ्या मनात माझ्या आई वडिलांच्या सगळ्या सूचना फिरू लागल्या. त्यांनी नेहमी सांगितलं होतं की एकटी मुलगी म्हणजे उघडलेली तिजोरी असते, ज्याला लुटण्यासाठी प्रत्येक जण तयार असतो. आता मला माझ्यावरच खूप राग येत होता की मी एवढी ओव्हर कॉन्फिडेंट होऊन दुसऱ्या शहरात नोकरी करण्याचा निर्णय का घेतला. आता मी ज्या परिस्थितीत अडकले होते त्यातून बाहेर पडणं मला अशक्य वाटत होतं, कारण ना फोनमध्ये नेटवर्क होता आणि ना कुणीही मदतीसाठी दिसत होतं. उलट मला असं वाटायला लागलं की माझ्यामुळे हा कॅब ड्रायव्हरही नाहक मारला जाईल. माझ्या ओव्हर कॉन्फिडन्समुळे मी कॅब ड्रायव्हरचं बोलणंही ऐकलं नाही. जर मी त्यांचं ऐकून ढाब्यावर गाडी थांबवली नसती तर आतापर्यंत मी सुरक्षितपणे माझ्या घरी जात असले असते.
ते चार दरिंदे वारंवार आमच्या कॅबला धडक देत होते, पण इथे फोनमध्ये अजूनही नेटवर्क येत नव्हतं. तेवढ्यात अचानक त्यांनी आमच्या कॅबला एक जोरदार धडक दिली, ज्यामुळे आमची कॅब पुढे घसरून थांबली. त्यांनी उतरताच कॅब ड्रायव्हरला मारायला सुरुवात केली आणि मला गाडीतून खेचून बाहेर काढलं. मी त्यांच्यापासून सुटण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला, पण ते खूपच ताकदवान होते आणि त्यांनी मला घट्ट पकडले. कॅब ड्रायव्हरने देखील त्यांच्या विरोधात लढण्याचा प्रयत्न केला, पण तो एकटा चार जणांचा सामना करायला असमर्थ होता आणि ते त्याला वाईट प्रकारे मारायला लागले. त्यातल्या एकाने म्हटले की यात वेळ वाया घालवू नका, याला इथेच बांधून टाका आणि त्या मुलीला पटकन झाडीत घेऊन चला, कारण आता माझा संयम संपला आहे. त्यांनी कॅब ड्रायव्हरला बांधून त्याला तिथेच सोडले आणि मला झाडीत घेऊन गेले, जिथे अंधार होता. मी मदतीसाठी जोरजोरात किंचाळत होते, पण तिथे कोणी ऐकायला तयार नव्हते. नंतर त्यांनी माझे कपडे एक एक करून फाडले आणि त्यांच्या कपड्यांचाही त्याग करून त्यांनी माझ्याशी अत्यंत क्रूरपणे वागले. मी अजूनही किंचाळत होते, पण जेव्हा पहिला माणूस माझ्यावर आला तेव्हा मला पोलिसांच्या सायरनचा आवाज ऐकू आला. त्या आवाजाने मला थोडा धीर मिळाला. पोलिसांनी त्वरित येऊन त्या चार जणांना पकडले. मी इतकी घाबरलेली होते की माझ्या कपड्यांचे ठीक करणेच विसरले. लेडी कॉन्स्टेबलने त्वरित माझ्या कपड्यांना परत घालून मला गाडीपर्यंत घेऊन गेले. कॅबच्या जवळ परत आल्यावर कॅब ड्रायव्हर जखमी अवस्थेत उभा होता. पोलीस अचानक कसे आले ते आम्हाला समजलंच नाही, पण पोलिसांनी सांगितलं की हायवेवर प्रत्येक गाडीची एक स्पीड मर्यादा असते. हायवेवरील कॅमेऱ्यांमध्ये आम्ही पाहिले की दोन गाड्या मानक स्पीडपेक्षा जास्त वेगाने एका तासापासून चालत आहेत. म्हणूनच आम्ही त्वरित कारवाई केली आणि त्या गाड्या पकडण्यासाठी निघालो. आम्ही योग्य वेळी कारवाई केली नसती तर आज मोठी घटना होऊ शकत होती. पोलिसांनी सांगितले की जेव्हा आम्ही घटनास्थळावर पोहोचलो तेव्हा कॅब ड्रायव्हरने आम्हाला सांगितले की कृपया मला सोडवण्यापूर्वी त्या झाडीत जा, कारण तिथे चार दरिंदे एका मुलीशी अत्याचार करत आहेत. तिचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापूर्वी तिला वाचवा. पोलिसांच्या बोलण्यावर मी कॅब ड्रायव्हरच्या पायांवर पडले आणि म्हणाले की भाऊ, मला माफ करा, मी तुमच्याशी चुकीच्या पद्धतीने बोलत होते. मी तुम्हाला खूप चुकीचं समजत होते, परंतु तुम्ही तर माझे रक्षक होतात. तुमचा खूप आभार. तुमच्यामुळेच माझं आयुष्य बर्बाद होण्यापासून वाचलं. कॅब ड्रायव्हर म्हणाला, या जगात प्रत्येक व्यक्ती त्यांच्यासारखा दरिंदा नाही. आपल्या घरातही आई बहिणी आहेत आणि आपल्याला माहित आहे की एक स्त्रीच्या सन्मानाचे किती महत्व असते. त्यानंतर पोलिसांनी मला पोलीस स्टेशनवर नेले, जिथे मी त्या चार जणांविरुद्ध एफ आय आर नोंदवली. पोलिसांनी मला त्यांच्या गाडीतून माझ्या घरापर्यंत पोहोचवलं. घरी पोहोचल्यावर मी त्वरित रुग्णालयात गेले आणि बाबांच्या ऑपरेशनसाठीच्या फॉर्मवर साईन करून त्याची परवानगी दिली. माझ्या परिस्थितीला पाहून आई खूपच घाबरली, पण मी तिला सांगितलं की काळजी करू नको, सर्व काही ठीक आहे.
काही तासातच बाबांचं ऑपरेशन यशस्वी झालं आणि त्यांच्यावरून धोका टळला. त्या दिवशी मला काही गोष्टी समजल्या की एक स्त्री कितीही आधुनिक असली तरी जगात कधीही तिच्या सुरक्षिततेची खात्री नाही, कारण असे भक्षक प्रत्येक गल्लीत, प्रत्येक वळणावर उभे असतात. पण एक सत्य हे देखील आहे की या जगात भक्षक असले तरी रक्षकही आहेत आणि हे जग अशा चांगल्या व्यक्तींच्या कारणामुळेच चालते. काही दरिंद्यांमुळे आपण आपले जीवन जगणे थांबवू शकत नाही. आपल्या पोटासाठी आपल्याला बाहेर जावेच लागेल आणि आपल्या पायांवर उभे राहणे तर आपल्या जीवनासाठी अत्यंत आवश्यक आहे. पण आपल्या पायांवर उभे राहण्यासोबतच आपल्याला सतर्क आणि सावधान राहावे लागेल, कारण असे दरिंदे आपल्याकडून झालेल्या कोणत्याही लहान चुकांचा देखील फायदा घेऊ शकतात. तर मित्रांनो, या कथेतील ड्रायव्हरने कोणताही स्वार्थ न बाळगता ज्या प्रकारे एका मुलीची इज्जत वाचवण्याचा जो पुरेपूर प्रयत्न केला आहे, त्याच्या या कामाला मी मनापासून सॅल्यूट करते. त्याने एक प्रकारे कोणतीही पदवी न घेता देशाची सेवा केली आहे. तर मित्रांनो, कशी वाटली कथा ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि कथा आवडली असेल तर आज मनापासून कमेंटमध्ये जय हिंद लिहायला विसरू नका. धन्यवाद.